चला नमस्कार मित्रांनो, आपलं आता आणि येथील देव सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझे सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर तुम्हाला
परत परत परत.
आई राजा.
काय सोन्याचा कसं वागवायचं जेवाच्या पल्याला? आराधी दारात आला, तांबर पाणी, कबर चहा, बरोबर भाकर द्यायची.
देणार का?
देणार का? हा, पाच घर जोगवा मागायचा, पोटभर खायचं, जेवढं आपल्याला लागतं तेवढं मागायचं.
तिकडे धरा मामा, बिल्डर धर इकडे ये. त्याला मग एक पाय दे.
ही द्या की फुलवाल्या, ही बाहेर आहेत, द्या की.
फुलं कुठं टाकली?
अक्षता सगळ्याच्या हातात द्या.
घ्या सगळ्याच्या हातात.
अंबाबाईना दिलंय मला ज्ञान,
वर करा, वर करा.
येडाबाईना दिलंय मला ज्ञान ज्ञान. पोरो बसले चौकावरे, माळा दिली हृदयावरे. पोरो बसले चौकावरे, माळा दिली हृदयावरे. अंबाबाईना दिलंय मला येडाबाईना दिलंय मला ज्ञान ज्ञान. कोरोना फुकला माझं कान. पोरो बसले चौकावरे, परडे दिले हातावरे. पोरो बसले चौकावरे, परडे दिले हातावरे. अंबाबाईना दिलंय मला ज्ञान ज्ञान. कोरोना फुकलं माझं कान. येडाबाईना दिलंय मला ज्ञान ज्ञान. कोरोना फुकलं माझं कान. पोरो बसले चौकावरे, बाणा दिला हातावरे. पोरो बसले चौकावरे, बाणा दिला हातावरे. अंबाबाईना दिलंय मला ज्ञान ज्ञान. कोरोना फुकला माझं कान. येडाबाईना दिलंय मला ज्ञान ज्ञान. कोरोना फुकला माझं कान.
अंबाबाईला दिलंय मला ज्ञान ज्ञान, कोरोना फुकलं माझं कान.
पोरो बसले चौकावरे, मंत्र दिला कानामध्ये.
बसले चौकावरी, मंत्र दिलंय कानामध्ये.
पोरो बसले चौकावरे, मंत्र दिलाय कानामध्ये.
बसले चौकावरी, मंत्र दिलंय कानामध्ये.
अंबाबाईना दिलंय मला ज्ञान ज्ञान. कोरोना फुकला माझं कान. येडाबाईना दिलंय मला ज्ञान ज्ञान. कोरोना फुकला माझं कान.
दिलंय मला ज्ञान ज्ञान कोरून फुकलं माझं ज्ञान.
गावले.
दावले.
त्यांना काय करा आता.
पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची. गोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी.
डोंगर सोडून ग माझे माय, पर्वत सोडून.
कापडाच्या ज्योती ग माझे माय, कापडाच्या ज्योती.
आरती ओवाळी भागीरथी ग माझे माय, ओवाळी भागीरथी. तो थोडा थोडा ग माझे माय, तो थोडा थोडा. झाली आंबाची बैठक ग माझे माय, देवीची बैठक. केला मंडप जप ग माझे माय, मंडप जप. निर्मळ लोंबती ग माझे माय, निर्मळ लोंबती. आरती ठेवली पाळावरी ग माझे माय, ठेवली पाळ्यावरी. आंबा बसली वाघावरी ग माझे माय, बसली मोरावरी. सोन्या चांदीचा देवरा ग माझे माय, चांदीचा देवरा. वर हाय मोत्याचा फुलवरा ग माझे माय, मोत्याचा फुलवरा. फुलं आणावे कोठून ग माझे माय, आणावे कोठून. वनमाळीच्या बागातून ग माझे माय, मोत्या बागातून. हार कुंपावा.
बसून ग माझे माय, गुंफावा बसून.
घालून अंबिकाच्या गळा माझी माय रेणुकाच्या गळा.
घालू अंबिकाच्या गळा ग माझे माय, रेणुकाच्या गळा.
केली तांदळाची खीर ग माझी माय, तांदळाची खीर.
केली तांदळाची खीर ग माझे माय, तांदळाची खीर.
आकाश झाली.